नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सफाई कामगारांच्या घरकुलची 25 वर्षाची अट 15 वर्षे करावी अशी मागणी. माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपुते. सफाई कामगारांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य घरकुल योजनेच्या लाभार्थींसाठीची 25 वर्षे सेवा होणे आवश्यक अशी अट आहे. ती सेवेची अट 15 वर्षे व्हावी यासाठी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब व राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ मॅडम यांनी माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. निवेदनात माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपुते म्हणाले, इचलकरंजी महापालिका सफाई कामगारांचे आस्थापनावरील संख्या 750 इतकी आहे. एवढीच कामगार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य घरकुल योजनेत बसतात. 25 वर्षे सेवा अटी परिपत्रकाप्रमाणे फक्त 150 ते 200 सफाई कामगार या योजनेचा फायदा घेऊ शकतात. त्यांनाच मोफत मालकी हक्काने घर मिळू शकतात. सन 2023ला लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार सफाई कामगारांनी 15 वर्षे सेवा झालेल्या सफाई कामगारांना स्वेच्छा निवृत्ती घेता येते. त्यामुळे बऱ्याच सफाई कामगारांनी 15 ते 20 वर्षे सेवा झाल्यानंतर स्वेच्छा निवृत्ती दिली आहे. सर्व सफाई कामगारांना जर मोफत मालकी हक्काने घरकुल मिळण्यासाठी 25 वर्षाची सेवेची अट रद्द करून 15 वर्षे सेवेची अट झाल्यास सर्व सफाई कामगारांना मोफत मालकी हक्काचे घर मिळणार आहेत. अशा आशयाचे निवेदन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब व राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ मॅडम, खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माननीय आमदार प्रकाशराव आवाडे, माननीय आमदार सुरेशराव हळवणकर, जिल्हाप्रमुख शिवसेना रवींद्र माने यांना देण्यात आले. यावेळेस दादू हेगडे, श्रीकांत टेके, अमोल कविशील उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजना सफाई कर्मचाऱ्यांना घरकुल देण्यासंदर्भातली, या सफाई कर्मचाऱ्यांना घरं जरी द्यायची म्हटले तर त्या योजनेमध्ये त्या सफाई कामगारांनी 25 वर्ष सेवा केली पाहिजे अशी अट आहे. 25 वर्ष सेवा ह्या अटीमुळं बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या नगरपालिकेतल्या, महानगरपालिकेतल्या सफाई कर्मचाऱ्यांना मालकी हक्काच्या मोफत घराचा लाभ होत नाही. म्हणून गेल्या आठवडी आम्ही राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब, राज्याच्या सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांना एक निवेदन दिलेलं आहे की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य घरकुल योजनेमध्ये खऱ्या अर्थानं जर ही योजना सफल करायची असेल आणि त्या सफाई कामगारांना मोफत घरं जर द्यायची असतील तर ही जी 25 वर्षाची अट जी आहे सेवा करण्याची, ती अट शिथिल करून 15 वर्षाची अट करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. कारण 2023ला एक मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होती त्यावेळेस एक कमिटी नेमली होती. त्या कमिटीमध्ये लाडपागी समितीला 15 वर्ष सेवा केली तरीसुद्धा त्यांना स्वेच्छानिवृत्ती घेऊन त्या लोकांना त्यांच्या वारसांना वारस मिळालेला आहे, नोकरी मिळालेली आहे. त्यामुळं 2023च्या GR प्रमाणे लोकांनी 15 वर्षानंतरच बऱ्याचशा सफाई कामगारांनी त्यांच्या मुलांना वारस म्हणून लावलेलं आहे. त्यामुळं ती सगळी सफाई कामगार ही ह्या घरकुलाच्या योजनेपासून वंचित राहतील. म्हणून ही अट जी 25 वर्षाची सेवाची अट आहे घरकुलाची ती कमी करून 15 वर्ष करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही मागणी करताना आम्ही स्थानिक आमदार राहुलजी आवाडे साहेब, आमचे स्थानिकचे खासदार दर्शनजी माने साहेब, माजी आमदार प्रकाशरावजी आवाडे, माजी आमदार सुरेशजी हळवणकर साहेब, त्याच पद्धतीनं शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने साहेब यांना सुद्धा या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. नमस्कार.